नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शिरपूर तालुक्यातील अनेर डॅम परिसरात वनजमिनीवर थाळनेर पोलीस ठाण्याच्या पथकाने छापा टाकला असता येथे गांजाची लागवड केली असल्याचे उघड झाले. घटनास्थळावरून 54,36,000 रुपये किमतीची गांजाची झाडे जप्त करण्यात आली. धुळे तालुक्यातील मेहेरगाव येथे इसमाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याचे उघडकीस आल्याने चांगलीच खळबळ माजली आहे. धुळे येथील चितोड रोड परिसरातील गुरुकृपा नगरात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीत 5 जण जखमी झाले. या प्रकरणी पोलिसात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शिरपूर तालुक्यातील वाघपाडा शिवारात तरुणाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली. धुळे तालुक्यातील पिंपरी येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त विजयादशमी उत्सव पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत असून या शताब्दी वर्षानिमित्त संघाद्वारे वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून यावेळी नेर गावासह परिसरातून गणवेशात 500 ते 600हून अधिक स्वयंसेवक सहभागी झाले होते. तसेच मंगलवेशात अनेक स्वयंसेवक उपस्थित होते. तसेच संचलन मार्गावर नेर येथील महिला भगिनी, ग्रामस्थ यांनी पुष्पवृष्टी करून आणि फटाके फोडून उत्साहपूर्ण स्वागत केले. दिवाळीनिमित्त धुळे परदेशातील आपल्या नातेवाईकांना फराळ व भेटवस्तू पाठवण्याची अनोखी सुविधा यंदाही टपाल विभागाने सुरू केली आहे. या थेट उपक्रमांतर्गत पोस्टमन नागरिकांच्या घरी जाऊन फराळाचे पार्सल मोफत उचलून नेतील. त्यानंतर त्या वस्तूचे नाममात्र दरात पॅकेजिंग करून परदेशात माफक दरात पाठवले जाणार आहे. शिंदखेडा तालुक्यातील विखरण देवाचे येथे बांधकाम कामगार यांना नामदार जयकुमार रावल पणनवर राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या आदेशाने बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. विखरणसह सोनशेलू येथील बांधकाम कामगार यांना पण भांड्यांचा किट वाटप करण्यात आले. विखरण येथील 43 लाभार्थी व सोनशेलू येथील 16 लाभार्थींना लाभ मिळाला. विखरण व सोनशेलू गावात एकूण 59 भाडेकिट संच वाटप करण्यात आले. धुळे जिल्ह्यातील शिरपूर, दोंडाईचा आणि पिंपळनेर येथील महत्त्वाच्या नगरपालिकांमधील नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोमवारी जाहीर झाले असून यामुळे स्थानिक राजकारणाची समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी हालचालींना प्रचंड वेग आला आहे. लायकांच्या शिरपूर नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण नामप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग निघाले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या कर्ज योजनेतील कर्जाची नियमित परतफेड न करणाऱ्या कर्जदारांनी वेळात परतफेड केली नाही तर कारवाई करण्याचा इशारा महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक गोकुळदास पगारे यांनी दिला आहे. धुळे ग्रामपंचायतीच्या कारभारातील महत्त्वाचा दुवा आणि महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे आधारस्तंभ असलेल्या ग्रामरोजगार सेवकांचे 3 महिन्यांचे मानधन थकले होते. जिल्ह्यात 551 ग्रामरोजगार सेवक असून त्यांचे प्रलंबित मानधनाचे आदेश नुकतेच निर्गमित करण्याचे आदेश जिल्हा परिषद प्रशासनाला देण्यात आले आहेत. तसेच शासनाने गेल्या वर्षी मासिक 8,000 रुपये मानधन आणि 2,000 रुपये प्रोत्साहन व प्रवास भत्ता असे एकूण 10,000 रुपये देण्याचा निर्णय काढला होता.
धुळे तालुक्यातील पिंपरी येथील गट नंबर 103 या शासनाने दलित आदिवासी समाजातील लोकांना उदरनिर्वाहासाठी प्रदान केलेल्या वर्ग 2 प्रवर्गातील शेतजमिनी भूमाफियांनी बेकायदेशीरपणे हडप केल्याचा आणि शासकीय भूसंपादन निधी हडप करण्याचा कट रचला जात आहे. या प्रकरणी चौकशी करण्यात यावी अशी मागणी उद्धव सेनेकडून निवेदनाद्वारे करण्यात आली. सध्या भटक्या जमाती अप्रवर्गात असलेल्या बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा आरक्षण कृती समिती आणि बंजारा समाजाच्या वतीने आपल्या न्याय हक्कांसाठी बुधवारी 8 रोजी शहरात विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत बंजारा आरक्षण कृती समितीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी दिली. साक्री तालुक्यातील पिंपळनेर व निजामपूर येथे भरडधान्य खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी साक्री येथील भाजप पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिंदे युवा सेनेचे जिल्हाध्यक्षपदी सागर गावित व जिल्हा उपाध्यक्षपदी चंद्रकांत अशोक गवांदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र आमदार मंजुळा गावित आणि जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.